कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि राशी परिवर्तन केल्यानंतर कुंभ राशीच्या जातकांवरती ग्रहांचा होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. महत्त्वाची सूचना, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. अजून महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनामध्ये समस्या, मनुष्य म्हटला की अडचण ही असतेच. जीवनामध्ये एखाद्या समस्येचं उत्तर मिळत नाही तर आपण हे उत्तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमानं मिळवू शकतात. खाली रीलवर पट्टीवरती नंबर आहे, त्यावरती संपर्क करून आपण आमच्या टीमशी बोलून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपल्या शंकेचं समाधान करून घेऊ शकतात. बऱ्याच लोकांना आपली जन्मतारीख, जन्मवेळ माहिती नाही आहे, अडचणी प्रचंड आहे, अशा वेळेला मार्ग कुठनं शोधावा? म्हणून त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं अत्यंत माफक दरामध्ये, कमी दक्षिणेमध्ये लोकांच्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून नवग्रह दोष शांतिविधान प्रत्येक शनिवारी करण्याचं निश्चित केलं आहे. यामध्ये समस्या, एखादी केस आहे, त्यासाठी वारंवार आपल्याला चक्कर मारावे लागतात, तरीही निकाल लागत नाही. आपल्या आजूबाजूला लोक तोंडावर गोड बोलतात, पाठीमागणं आपला द्वेष करतात, त्यांना गुप्त शत्रू म्हणतात, आप्त शत्रू म्हणतात, यांची पीडा, कर्ज खूप झालंय, अनेक पर्याय शोधून सुद्धा त्यात मार्ग निघत नाहीये, मुलं अभ्यास खूप करताय, वेळेवर परीक्षेच्या वेळेला लक्षात राहत नाही, चिडचिड जास्त प्रमाणात होते, आजार झालाय, त्याचं निदान डॉक्टरकडनं होत नाहीये, निदान झालं तर गोळ्या औषधं घेऊन सुद्धा आराम पडत नाहीये. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? तर नवग्रह दोष शांती विधान ही विधी केल्यानंतर नक्की आपल्या जीवनामध्ये बदल घडतो, यामध्ये शंका नाहीये. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होणार आहे मीन राशीमध्ये. तेरा एप्रिल या दिवशी रवी ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानामध्ये शनी महाराज विराजमान आहेत स्वतःच्या राशीमध्ये, शश नावाच्या राजयोगामध्ये. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत लाभान्वित आहे.
जे मनात आणाल त्या कार्याची सिद्धी, परिपूर्णता, विशेष करून विवाह योग, व्यवसायाची वृद्धी, नवीन एखादं कार्य सुचणे आणि त्या कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होणे असा अनुभव एप्रिल महिन्यामध्ये कुंभ राशीचे लोक घेताना दिसत आहे. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान म्हणतो, इथे मीन राशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता पराक्रम स्थानामध्ये गेले आहेत आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे तेवीस एप्रिलला मंगळ ग्रह या द्वितीय स्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे. त्याचबरोबर तिथे राहू पण आहे आणि बुध ग्रह नऊ एप्रिलपासून तिथे आहे. हे वाणीचं स्थान आहे, प्रभुत्वाचं स्थान आहे. आपण समोरच्याकडनं गोड बोलून आपलं काम करून घेऊ शकतो. वादिवाद आपल्याला शक्यतो टाळावे लागतील, कारण की मंगळ ग्रह आहे. घरामध्ये थोडेसे चिडचिडपणा, रागीटपणा, छोट्या मोठ्या कारणामध्ये वाद होण्याचा संभव मंगळ आणि राहू एकत्र आल्यामुळे महिन्याच्या शेवटी दाखवतो. बऱ्याच वेळेला <coughs> विषय एखादा छोटा असेल, प्रॉब्लेम एखादा सो छोटा असेल, पण त्याचा इश्यू म्हणजे मोठापणा केला जाईल आणि त्यामुळे मानसिक त्रास तुम्हाला महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी राहील. म्हणून शक्यतो भांडण टाळावं, जेणेकरून हा महिना आपल्याला सुखावह जाऊ शकेल. तृतीय स्थान, इथे सूर्य, गुरु आणि शुक्र हे तीन ग्रह आहेत आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता धनस्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे आपण जर व्यवसायामध्ये बहिणीला, भावाला घेतलं, त्यांच्याकडनं धनप्राप्तीचे योग, एखाद्या शेजारच्या व्यक्तीबरोबर, मित्राबरोबर आपण काही व्यापार सुरू केला, त्यामध्ये मोठ्या धनप्राप्तीचे योग ह्या एप्रिल महिन्यामध्ये दाखवत आहे. त्याचबरोबर आपले काही वडिलोपार्जित वाद असतील बहिणीबरोबर, भावाबरोबर, संपत्तीवरनं, प्रॉपर्टीवरनं, ते वाद मिटण्याचा योग ह्या एप्रिल महिन्याने आणलेला आहे. स्वतःच्या कष्टावरती तुम्हाला नक्कीच पुढे जाण्याचा योग तर पत्रिकेत सांगितला आहे, परंतु याचबरोबर आपल्याला जर आपल्या बहीण भावाला जर आपल्या सोबत घेता आलं तर यासारखा दुसरा आनंद नसेल. चतुर्थ स्थान याला सुखस्थान असं म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा चोवीस एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये जातोय. आपण आपल्या आईला कितीही प्रेम, ओढ, एकत्रित परिवार असतो, पण आईचं जे जास्त प्रेम आहे ना ते छोट्या मुलाकडे किंवा छोट्या मुलीकडे जास्त असतं. लहान्या मुलावरती विशेष प्रेम असतं त्यांचं. याचबरोबर त्यामुळे मनामध्ये मग वैमनस्य तयार होतं की मी आईला सांभाळतोय, मग आईचं तरी भावाकडे जास्त लक्ष आहे. तर हा विचार मनामध्ये येऊ देऊ नका. असं वातावरण घरामध्ये तयार होऊ शकतं. किंवा आईकडनं भावाला मदत केली जाऊ शकते, बहिणीला मदत केली जाऊ शकते, त्यामुळे तुमची मनस्थिती बिघडेल.
हा विचार जर तुम्ही मनातनं दूर केला तर नक्की तुम्ही खऱ्या अर्थानं सुखी होऊ शकाल. या महिन्यामध्ये नवीन वास्तू घेण्याचे योग आहेत, नवीन वाहन घेण्याचे योग आहे. सुंदर पत्रिका आपली आहे. पंचमस्थान ज्याला संततीचं स्थान आपण म्हणतो, याचबरोबर हे शिक्षणाचंही स्थान आहे. स्वामी बुध देवता वक्री गेलेले आहेत मीन राशीमध्ये, राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी. मग पराक्रम स्थान आणि पंचमस्थान या दोन स्थानांचा विचार करता हे माणसाला खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं करणारं स्थान आहेत. पराक्रमामध्ये स्वकष्टानं आणि पंचमस्थान म्हणजे परिपूर्णत्व, शिक्षण पूर्ण करणे, पुढे व्यवसाय, नोकरी करणे. तर मग पंचमस्थानाचा मालक ज्या वेळेला पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानामध्ये विराजमान होतोय नऊ एप्रिलपासनं, तर या महिन्यामध्ये शिक्षण पूर्ण होऊन नोकरी लागण्याचे योग आहेत. इंजिनिअरिंग पूर्ण होण्याचे योग आहे, मेडिकलचं शिक्षण घेत असाल तर ते पूर्ण होण्याचे योग आहेत. त्याचबरोबर आपण शिक्षकी याच्यासाठी प्राध्यापक म्हणून काही अभ्यास करत आहात, पी एच डी असेल किंवा मग अजून काही आपण उच्च शिक्षण घेत असाल ते परिपूर्ण होण्याचं म्हणजे नीटची परीक्षा असेल. याचबरोबर आपल्याला काही सी ई टी द्यायच्या आहेत, याचबरोबर काही क्वालिफिकेशन प्राप्त व्हावं म्हणून एम ए असेल, एम कॉम असेल, उच्च शिक्षणाला काय ॲडमिशन घ्यायचं आहे तेही तुम्ही घेऊ शकता, ते परिपूर्ण होईल. आणि बऱ्याच जातकांचं शिक्षण पूर्ण होऊन नोकरीचा योग आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, संततीचा जर विषय असेल, विवाह झालाय गुरुजी, संतती होत नाहीये, योग कधी आहे पत्रिकेला, तर या महिन्यामध्ये तो योग अतिशय उत्तम आहे. या महिन्यामध्ये संततीचा चान्स तुम्ही घेऊ शकतात. दैवी कृपा पण आहे, ग्रहांची स्थिती पण चांगली आहे. डॉक्टरी केलेल्या इलाजाला यश मिळण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. षष्ठ स्थान ज्याला रोगाचं स्थान म्हणतात, कुठलीही शत्रुपीडा या महिन्यात नाही आहे, कुठलाही आजार तुम्हाला विशेष उद्भवणार नाही आहे. उत्तम आहे प्रकृती आपली. सप्तमाला वै वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय, भागीदारीचं म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता तेरा एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये आलेला आहे. त्यामुळे आपला जो लाईफ पार्टनर आहे ना, थोडा धडाडीचा आहे, म्हणजे तो बसून राहणारा नाही आहे. तो एका वेळेला अनेक कामं करेल आणि विशेष म्हणजे तो विजयी होईल. याचा अनुभव, याचा सन्मान तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजे काय की आमच्या घरामधलं कोणीतरी एवढं कर्तृत्ववान निघालंय हे सांगण्यासाठी म्हणून तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा लाईफ पार्टनर आहे, माझा तो पती आहे, माझी पत्नी आहे, तिने काहीतरी करून दाखवलं, याची अनुभूती तुम्ही घ्याल. विवाहाचे योग उत्तम आहे. मनासारखा वर, मनासारखी वधू मिळण्याचा योग आलेला आहे. फक्त सकाळच्या वेळेला आपण आपल्या पाण्यामध्ये चंदन किंवा केशर टाकून एक लाल रंगाचं फूल ठेवून सूर्यनारायणाला जर अर्घ्य दिलं आपण, तीन वेळेला तर अतिशय त्याचे चांगले फलं तुम्हाला अनुभवायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळतील. आपला जोडीदार सरकारी नोकरीला लागू शकतो. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी बुध देवता हा नऊ एप्रिलपासनं द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. अष्टमेश द्वितीयामध्ये म्हणजे धनप्राप्तीचे योग आहेत, परिवारासाठी धन खर्चही होऊ शकतं, परंतु परिवाराला बाहेर फिरायला घेऊन जाण्याचे योग आहेत. त्यामुळे थोडीशी तिथे बाहेर गेल्यावरती चिडचिड होऊ शकते, कारण की अष्टमेश आहे ना तो. फक्त त्या विषयाकडे जर दुर्लक्ष केलं तर बाकी मग परिवारामध्ये कुठला त्रास, टेन्शन काही नसणार आहे. बाहेर तर गेलोय मग मानसिक त्रास पण का करून घ्यायचा, तो तुम्हाला टाळावा लागेल. भाग्यस्थान ज्याला नवमस्थान असं म्हणतात, इथे तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता हे मेष राशीमध्ये चोवीस एप्रिलपासून पराक्रमामध्ये आहे. भाग्यशाला पराक्रमाची जोड मिळणं म्हणजेच काय की एखाद्या बंद पडलेल्या यंत्राला चालू करणं, म्हणजेच काय की तुमच्यामध्ये योग होते परंतु त्या ग्रहांच्या शक्तीनं तुम्हाला तेजोमय केलं, तुम्हाला प्रकाशमय केलं आणि कार्यसिद्धी योग तुमच्या आयुष्यात घडवून आणला. आत्तापर्यंत थोडी शाश्वती नव्हती, गुरुजी मी हे करतोय, माझ्याकडनं होईल की नाही, की मला काय अडचणी येतात, अशी द्विधा मनस्थिती, दोलायमान परिस्थिती असायची. ही परिस्थिती दूर होण्याचा योग तुमच्या पत्रिकेला आलेला आहे आणि तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा योग अतिशय उत्तम आहे. दशमस्थान, दशमामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता तेवीस एप्रिल या दिवशी मीन राशीमध्ये आलेले आहे. दशमेश धनस्थानामध्ये म्हणजे स्थिर तत्वाचा बिझनेस, आतापर्यंत त्याच्यातनं आवक होत नव्हती, पैसे इकडनं कर्ज काढ, व्यवसायामध्ये टाक, परत नुकसान, परत रिटर्न, परत मानसिक उपद्रव, किती किती त्रास. पण या महिन्यानं म्हणजे विशेष करून तेवीस एप्रिलच्या नंतर व्यवसायामध्ये थोडा धनलाभ, चांगले थोडेसे गिराईक मिळणं, चांगल्या लोकांचा परिचय होणं, याचबरोबर नवीन कार्याचा ओघ वाढणं, प्रतिष्ठा मिळणं, समाजामध्ये कार्य आपलं जे काही आहे ते वृद्धिंगत होणं, हे योग कुंभ राशीच्या लोकांचे या महिन्यामध्ये दशमस्थानामुळे तयार होतात. एकादशाला लाभस्थान म्हटलं, एकादशाचा स्वामी हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्या बहीण भावाला परदेशात शिक्षणासाठी, नोकरीसाठी जाण्याची संधी आणि त्यांच्याकडनं तुम्हाला मदत होण्याचा योग या महिन्यात आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. या मोक्षाचा मालक शनिदेवता लग्नस्थानामध्ये स्थित आहे. खर्च करत असताना खूप विचारपूर्वक खर्च कराल. शेतीमध्ये भांडवल अटकवत असताना पीक कोणतं घेणार आहोत याचा दहा वेळेला विचार करा. जोडधंदा सुरू केला तर उत्तम आहे.
त्रास करण्याचं काही कारण नाही आहे. आपल्यासाठी शुभ अंक अकरा आहे, अशुभ अंक आपल्यासाठी आठ आहे. आपल्यासाठी शुभ रंग केशरी आहे, अशुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात कराल? अकरा तारीख, बारा तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कार्याची सुरुवात करायची नाही? अठरा तारीख आणि एकोणावीस तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, ओम श्रीम उपेंद्राय नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.